असा कसा देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. विदर्भ राज्य आंदोलन समितीचा.
BULDHANA के व्यापारियों ने ललकारा है, विदर्भ राज हमारा है। BULDHANA के किसानों ने ललकारा है, विदर्भ राज हमारा है। BULDHANA की है। वेगळा विदर्भ, वेगळा विदर्भ, अरे लेके रहेंगे, लेके रहेंगे, आपले राज्य, आपले राज्य.
आज दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून विदर्भाचं स्वतंत्र राज्य केंद्र सरकारने तात्काळ निर्माण करावं यासाठी जी आरपारची लढाई सुरू केलेली आहे, त्याचा एक भाग म्हणून आज विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने जे आमरण उपोषणाचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे, त्या कार्यक्रमानुसार नागपूरच्या संविधान चौकामध्ये विदर्भातील इतर दहा जिल्ह्यातली नेते मंडळी, ॲडव्होकेट वामनराव चटप आमचे नेते यांच्या नेतृत्वाखाली उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्या समर्थनार्थ बुलढाणा जिल्ह्यामध्ये आम्ही या ठिकाणी विदर्भ राज्य आंदोलन समितीचे आम्ही मंडळी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत आणि जोपर्यंत विदर्भाचं तात्काळ राज्य निर्माण होत नाही तोपर्यंत आमचं हे उपोषण जारी राहणार आहे.